शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपल्याचं सगळ्यांचं सर स्वागत आहे. आज आपण आलोय मंगळवेढा, जी संतांची भूमी आहे, जी चोखामेळा, संत चोखामेळा, ठीक आहे, संत चोखामेळा उल्लेख झाला डायरेक्ट पुढे संत चोखामेळा यांची पावनभूमी आहे, कान्होपात्रांची भूमी आहे, दामाजी पंतांची भूमी आहे. या भूमीमध्ये आपली कार्यशाळा संपन्न होते. आपण सगळ्यांना बघतोय इथे शेतकरी सगळे जमा झालेले, इकडे फिरवा सगळ्यांना. ज्यावेळेस लेक्चर असेल त्यावेळेस इकडे बोर्डवर घ्यायचा आणि ज्यावेळेस त्या बघणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा वाटलं पाहिजे की ते काय आहे, ते सगळ्या कॅमेरामॅनचं ते स्किल आहे. आता हे जसं माझं स्किल आहे तसं ते कॅमेरामॅनचं परफेक्ट कॅमेरामॅन पाहिजे. कुठं बोलायला लागलो तिथं कॅमेरा गेला पाहिजे. काय गेला पाहिजे? त्याच्यावर मी जे बोलणार आहे त्याच्याबरोबर तुमचा कॅमेरा तिथे गेला पाहिजे. ही शेतकरी आपले मंगळवेढ्याच्या पावनभूमीत, तालुका मंगळवेढ्याचा, जिल्हा सोलापूर, इथं आपण हे सगळे शेतकरी आहेत. इथं आज दिनांक किती तारीख नऊ नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कार्यशाळा इथं संपन्न होते. आणि ह्या कार्यशाळेमध्ये आज आपण तेरा चाळीस तेरा हे वॉटर सोल्युबल शंभर टक्के डिझॉल्व असणारी ग्रेड आपण घेत आहे. आता हे तेरा टक्के नत्र, तेरा चाळीस टक्के Phosphorus आणि तेरा टक्के पोटॅश, हा तेरा टक्के आहे. आपल्याला जे वॉटर सोल्युबलच्या ग्रेड आहेत, रासायनिक खतं आपल्याला त्याच्यापेक्षा कमी ग्रेडमध्ये घ्यायचं आहे. हिने तेरा टक्के सांगितले, आपण म्हणतोय तीन पॉईंट सहा टक्केच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? तीन पॉईंट बघा तेरा कुठं तीन, म्हणजे त्याच्यात तीन पटीनं चार पटीनं कमी केमिकल वापरायचे. काय करायचे आहेत? त्या चाळीसच्या ठिकाणी आपण किती घेणार आहे? अकराशे ग्रॅम, म्हणजे किती टक्के घेणार आहे? अकरा टक्के घेणार आहे. किती घेणार आहे? अकरा टक्के. आणि इकडं तीन पॉईंट सहा टक्के, तीन पॉईंट सहा टक्के, अकरा टक्के, तीन पॉईंट म्हणजे साडेतीन, अकरा, अकरा, अकरा. आता याच्यात काय आहे बघा, नायट्रोजन जेवढा आहे त्याच्या तिप्पट Phosphorus आहे याच्यात. बघा तेरा गुणिले तीन किती झालं? तेरा त्रिक एकोणचाळीस. म्हणजे एक नायट्रोजन असेल तर त्याला तिघ जण Phosphorus येणार तिथं. किती जण येणार आहेत? आणि या तीन Phosphorus ला परत पोटॅश किती येणार आहे? भागिले तीन केले एक येणार आहे. बघा एक तीन तीन असा बॉन्डिंग केलेला आहे कंपनीने. काय केलेलं आहे? एक तीन एक, बरोबर, एक तीन एक. मग आपल्याला त्या पट्टीतच आपल्याला सायंटिफिक वैज्ञानिक दृष्टिकोन बांधील करायचं. मग आपण काय केलाय, दहा लिटरला तीनशे साठ ग्रॅम घेतलाय. काय घेतलाय? दहा लिटरला तीनशे साठ ग्रॅम नायट्रोजन घ्यायचा आहे. म्हणजे शंभर लिटर मध्ये किती आला?
तीन हजार सहाशे ग्रॅम म्हणजे साडेतीन किलो आला, म्हणजे तीन साडेतीन टक्के आला. जो तेरा टक्क्याचे आपण कमी घेतलाय, काय घेतलाय? आणि हा चाळीसच्या बघा अकराशे ग्रॅम म्हणजे दहा लिटरला, आणि शंभर लिटरला किती आला? अकरा किलो, म्हणजे अकरा टक्के आला. अकरा शंभरला अकरा म्हणजे टक्केवारी आपण पैसे व्याजाने घेतो म्हणजे कशावर घेतो? शेकडावरच घेतो ना टक्केवारी, म्हणजे शंभरला पाच टक्के दहा टक्के. आणि हा सुद्धा तीनशे साठ दहा लिटरला म्हणजे शंभरला लिटरला किती होणार? तीनशे साठ गुणिले दहा छत्तीसशे ग्रॅम, म्हणजे तीन किलो सहाशे ग्रॅम, म्हणजे तीन पॉईंट सात टक्केची आपली ग्रेड होणार आहे. बर, आता तीनशे साठ ग्रॅम युरिया घ्यायला, नत्र घ्यायला युरिया किती घ्यावं लागेल आपल्याला? तीनशे साठ ग्रॅम जर नत्र दहा लिटर मध्ये घ्यायचं असेल तर युरियावर काय लिहिलेलं असतंय? शेहेचाळीस टक्के नत्र. किती लिहिलेलं असते? एन शेहेचाळीस टक्के, म्हणजे शंभर किलो युरिया घेतला शेहेचाळीस किलो आला. दहा किलोला किती येईल? चार किलो सहाशे ग्रॅम, बरोबर? चार किलो सहाशे ग्रॅम. एक किलोला किती येईल? चार किलोला सहाशे ग्रॅमच्या केला तर चारशे साठ ग्रॅम. एक किलो घेतल्यानंतर चारशे साठ ग्रॅम येणार आहे. मग शंभर ग्रॅम मध्ये किती येईल? शेहेचाळीस ग्रॅम, बरोबर आहे. मग किती घ्यावं लागेल आपल्याला? तीनशे साठ भागिले शेहेचाळीस घेतल्यानंतर किती ग्रॅम हे करावं लागेल? नाही बघा, एका किलोतून किती येणार आहे? एक शंभर ग्रॅम मधून शेहेचाळीस, मग सातशे ग्रॅम घेतल्यानंतर किती होणार? शेहेचाळीस गुणिले सात करा बघा. शेहेचाळीस गुणिले सात तीनशे
तीनशे बावीस.
तीनशे बावीस. शेहेचाळीस गुणिले आठ करा तीनशे अडुसष्ट. म्हणजे किती घ्यावं लागेल युरिया आपल्याला? तीन आठशे ग्रॅम.
आठशे ग्राम घ्यावं लागेल.
म्हणजे आठशे ग्रॅम मधून आपल्याला किती मिळणार आहे? तीनशे अडुसष्ट. म्हणजे आपण मोठा मोठे आठशे ग्रॅम युरिया घ्यायचा. किती घ्यायचा आहे? म्हणजे तुमचा बरोबर हा साडेतीन तीन पॉईंट साठ टक्के युरिया. हे समजलं? इथपर्यंत समजलं का तुम्हाला? लक्षात घ्या, बरोबर आला. नत्रात आपण टक्केवारी कशी काढत आणली? म्हणजे आठशे ग्रॅम घेतल्यानंतर ही टक्केवारी बरोबर झाली, बरोबर मॅच झाली. आता फॉस्फरिक ऍसिड मधली काढायची आपण. काय करायचं आहे? फॉस्फरिक ऍसिड बघा असं लिहिलं आहे, फॉस्फरिक ऍसिड, त्याचं काय H three P O four हा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. काय हा मॉलिक्युलर फॉर्म्युलाची फोड केली आपण तर ह्याचा बघा आयटम एच पी ओ हा आयटम आहेत. काय ते ए एच पी फोर, मग ती संख्येमध्ये आहे. ह्याचं वजन किती आहे? एच म्हणजे हायड्रोजन, हायड्रोजनचं वजन किती आहे? एक, एक ग्रॅम वजन आहे. किती ग्रॅम वजन आहे? फॉस्फरसचं वजन आहे एकतीस, किती? एकतीस ग्रॅम वजन आहे. ऑक्सिजनचं वजन आहे सोळा. बघा आता मग आपल्याला काय करायचं, एच थ्री म्हणजे एच किती आहे? एच अधिक एच अधिक एक, तीन झाले. पी म्हणजे एकच आहे तिथं, बरोबर. अधिक ऑक्सिजनचे किती आहे? चार आहेत. अधिक ओ अधिक ओ ही चार घेतले म्हणजे किती घेतलं बघा, एच एक अधिक एक एक, एच थ्री झाला हा, हा हे तीन झाले. पीला एक एकतीस, हे ऑक्सिजनचे सोळा, एक दोन तीन चार, किती झालं? हा हे किती झाले? तीन अधिक एकतीस, हे अधिक किती आला? अठ्ठ्याण्णव. हे जे मॉलिक्युलर वेट आलं. बघा मी आहे, माझी पत्नी आहे आणि तीन मुलं आहेत, दोन मुली आणि एक मुलगा आहे. माझं वजन आहे नव्वद किलो, मंडळीचं वजन आहे साठ किलो, थोरल्या मुलगीचं वजन आहे तीस किलो, दोन नंबरच्या मुलगीचं आहे बावीस किलो, मुलाचं वजन आहे पंधरा किलो. प्रत्येकाचं वजन घेतलं आपण आणि त्यातलं अंकुश पाटलाचं वजन काढायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्यांचं वजन झालं म्हणजे ते आमच्या कुटुंबाचं वजन झालं. काय झालं? कुटुंबाचं वजन झालं आणि त्यातलं प्रत्येकाचं वजन म्हणून आता त्यातलं अंकुश पाटलाचं वजन टक्केवारीत काढायचं आहे. कशात काढायचं आहे? त्याच्यात आपल्याला टक्केवारी काढायचं. मग आता ह्या कुटुंबाचं सगळ्याचं वजन किती आलंय? अठ्ठ्याण्णव. किती आलं? सगळ्याचं वजन आलं अठ्ठ्याण्णव. मग अंकुश पाटलाचं वजन किती आहे? एकतीस. काय धरलं? एकतीस वजन आहे. अंकुश पाटलाचं वजन आहे एकतीस भागिले कुटुंबाचं वजन अठ्ठ्याण्णव. कशात काढायचं आहे? टक्केवारीत, गुणिले शंभर. शंभर मध्ये बघा, एकतीस भागिले अठ्ठ्याण्णव करा, गुणिले शंभर, एकतीस पॉईंट सहा येते का बघा कॅल्क्युलेटर करून. एकतीस पॉईंट समजले तर बरं. परत आपण हे धरलं की फॉस्फरिक ऍसिड शंभर टक्के आहे म्हणून एकतीस पॉईंट सहा टक्के आलं. फॉस्फरिक ऍसिड पंच्याऐंशी टक्के येते आपल्याला. किती येते? परत काढायचं आपल्याला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये किती फॉस्फरस मिळणार आहे. शंभर टक्के फॉस्फरिक ऍसिड प्युअर जर असेल तर फॉस्फरस आला एकतीस पॉईंट सहा टक्के आणि पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जर फॉस्फरिक ऍसिड घेतलं तर आपला फॉस्फरस किती येणार आहे? एकतीस पॉईंट सहा गुणिले पंच्याऐंशी भागिले शंभर, कारण आपली टक्केवारी किती घेणार आहे? मटेरियल येणार आहे पंच्याऐंशी टक्क्याचं, पंच्याऐंशी भागिले शंभर म्हणजे फॉस्फरस येईल सव्वीस पॉईंट नऊ टक्के म्हणजे सत्तावीस टक्के. हे कुणीही तुम्हाला सांगणार की आपण पूर्ण मॉलिक्युलचं फोड करत करत म्हणजे सत्तावीस टक्के म्हणजे एक किलो ज्यावेळेस फॉस्फरिक ॲसिड घ्याल त्यावेळेस प्युअर त्याच्यामध्ये दोनशे सत्तर ग्रॅम Phosphorus मिळेल. परत त्याचा P two Y five phosphonic pentoxide, कोण म्हणतात ऑक्स ऑक्साईड फॉर्म, हेच ऑक्साईड फॉर्म पाण्यामध्ये P two O five double न होतात. काय होतात? पण आपण तुम्हाला हे त्याच्या पुढचं दिलंय, ऑक्साईड फॉर्ममध्येच आपले वॉटर सोल्युबल होतात सगळे. जे तुम्हाला म्हणतात ना ऑक्साईड आहे, ऑक्साईड फॉर्म आहे, ते त्यासारखं एकदम स्टँडर्ड हे ऑक्साईड फॉर्मच होतात. हे सगळं मी डिटेल्स एखाद्या व्हिडिओ सांगेल. हे सगळं सांगायला गेलं व्हिडिओ मोठा होईल, बरोबर? हे लक्षात आलं? मग आता ह्याचा म्हणजे एक किलो मधून किती आला Phosphorus तुम्हाला? दोनशे सत्तर. आपल्याला घ्यायचं आहे किती? अकराशे अकराशे ग्रॅम. मग किती घ्यावं लागेल फॉस्फरिक? चार घेतल्यानंतर किती आला? म्हणजे आला चार किलो. त्याजवळ आलो आपण, चार किलो. युरिया किती आला आपला? युरिया आठशे ना, आठशे ग्रॅम. मग फॉस्फरिक किती आला? चार किलो. फॉस्फरिक चार किलो आल्यानंतर दोनशे सत्तर गुणिले चार एक हजार ऐंशी ग्रॅम बरोबर आला, बरोबर? आपला बरोबर हा मॅच झाला. म्हणजे आता आपल्याला पोटॅश तीनशे साठ ग्रॅम घ्यायचा आहे. बघा आता त्याचंच घ्यायचं. पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे के ओ एच, आणि जे तुम्हाला कॉस्टिक सोडा म्हणतात ते एन ए ओ एच आहे. काय यांच्या नादाला लागू नका. आता कोणतरी म्हणलं कॉस्टिक सोडा म्हणजे एन ए ओ एच, ते घालून जमीन बाद होईल, पिकं हे होतील, तुम्हाला हे वाटेल तुम्ही लाखाचा खर्च दहा हजार पंधरा हजार आणला आणि त्या दहा हजारात जर हजार रुपये वाचवा गेला तर तुमचा विषय काय. के केचं वजन आहे, पोटॅशचं वजन आहे एकोणचाळीस, ओचं वजन आहे ऑक्सिजनचं सोळा, एचे वजन किती आहे एक. आता तुम्ही बघा डायरेक्ट केमिस्ट्री शिकायला आला, काय शिकायला आला? मग बघा के ओ एच, केचं वजन किती आलं एकोणचाळीस अधिक सोळा अधिक एक किती आलं छप्पन, बरोबर? टोटल आलं. मग आता ह्यातलं केचं वजन काढायचं, मग टोटल काय करायचं, केचं वजन किती आहे एकोणचाळीस, मग काढायचं कशातून आहे के ओ एच मधून, म्हणून ते भागिले करायचं. काय करायचं?
ज्याच्यातून वजा जर ऑक्सिजनचं काढायचं असेल तर इथं सोळा भागिले छप्पन गुणिले कितीत काढायचं आहे, शंभर मध्ये काढायचं, गुणिले शंभर करायचं. किती सोपं आहे, अवघड आहे का? लय टेन्शन आहे. ज्याचं गणित चांगलं आहे त्याला कळली आहे. बघा मग हे काय करायचं, एकोणचाळीस भागिले छप्पन आलं झिरो पॉईंट सातशे सत्त्याण्णव गुणिले शंभर आला एकोण पॉईंट सात एकोणसत्तर पॉईंट सात टक्के. जर शंभर टक्के पोटॅशियम हायड्रॉक्साईड असेल तर आपला केओएच किती टक्क्याचा आपण सप्लाय करतो, नव्वद टक्केचा आम्ही सप्लाय, आम्ही म्हणणार नाही तुम्हाला शंभर टक्के सप्लाय करतो. किती मटेरियल येतं नव्वद टक्क्याचं, नव्वद टक्क्यामध्ये किती येईल, सहा पॉईंट सात किती एकोणसत्तर पॉईंट सात गुणिले नव्वद टक्के, नव्वद म्हणजे नव्वद भागिले शंभर येणार, किती येणार टक्के, म्हणजे मग किती झाला बरोबर बासष्ट पॉईंट त्र्याहत्तर. किती झाला बासष्ट पॉईंट त्र्याहत्तर. म्हणजे आपला केओएच मधून पोटॅश मिळणार आहे sixty two point seventy three, बासष्ट टक्के, बासष्ट ते त्रेसष्ट टक्के येणार आहे. म्हणजे एक किलो मधून किती मिळेल, एक किलो मधून मिळेल सहाशे वीस ग्रॅम. किती एक किलो मधून मिळेल? आपल्याला किती पाहिजे तीनशे, मग तीनशे साठ कितीवर येते बरं एक किलो, मग शंभर ग्रॅमला किती येईल बासष्ट ग्रॅम. किती येईल बर पाचशे ग्रॅम मध्ये किती येईल तीनशे दहा ग्रॅम. किती येईल पाचशे ग्रॅम मध्ये किती येईल वजन तीनशे. बघा बघा पाचशे ग्रॅम केलं तर साही पंचे तीस आणि हे दोन दहा तीनशे दहा आला. अजून वर किती पाहिजे तुम्हाला पन्नास ग्रॅम पाहिजे. किती पाहिजे पन्नास ग्रॅम पाहिजे म्हणल्यानंतर हे बासष्ट टक्के झालं किती होणार आहे तीनशे सत्तर होणार आहे. हा आपण मोठा मोठी सहाशे घेऊया का सहाशे पन्नास घेऊया? सहाशे घेऊया म्हणजे आपलं हम्म म्हणजे सहाशे ग्रॅम मध्ये किती येईल सांगा. सहाशे ग्रॅमला बासष्ट गुणिले सहाशे करा, बासष्ट गुणिले सहाशे करून सांगा मला तीनशे. हा म्हणजे केक किती घ्यावं लागेल आपल्याला सहाशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम के ओ एच.
हा घेतला की तुमचं टक्केवारी. मग आता काय करावं लागेल, पॉज करा. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी थिअरी सांगितलेली आहे ह्या थिअरीमध्ये आपण एका बकेटमध्ये एका बादलीमध्ये सहा लिटर पाणी घेतलंय, आर ओचं फिल्टरचं पाणी, त्याला ए बकेट नाव दिलंय. दुसरी बी बादली घेतलेली आहे बकेट, त्याच्यामध्ये फक्त दोन लिटर पाणी घेतले, त्याला बी हे असं नाव दिलेलं आहे. आणि मगाशी जे सांगितलं आपल्याला आठशे ग्रॅम युरिया घ्यायचा आहे तीनशे साठ ग्रॅम नत्रगी मिळण्यासाठी. मग पहिल्यांदा आपल्याला युरिया घ्यायचा आहे आठशे ग्रॅम पाण्यात विरघळून. युरिया विरघळल्यानंतर फॉस्फरिक ऍसिड चार किलो टाकायचा आहे. आणि मग हे तुमचं ए द्रावण झालं. आणि मग ही दुसरी जी बकेट आहे याच्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड केवळ सहाशे ग्रॅम विरघळून घ्यायचं आहे दोन लिटर पाण्यामध्ये. झालं. हे विरघळून झाल्यानंतर ही ए जी आहे त्या ए मध्ये बी बादली मिक्स करायची आहे. हळू हळू हळूहळू ए मध्ये बी मिक्स करणे. बघा किती सोपं आहे शेतकरी मित्रांनो. ह्या ज्या आहेत एकदम ओतायचं नाही, हळू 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 हे ओतायचं आहे. आपली एक ग्रॅम नायट्रोजनला तीन ग्रॅम फॉस्फरस आणि एक ग्रॅम पोटॅशचं बरोबर बॉन्डिंग होऊन जाते शेतकरी मित्रांनो. आणि याचे जे तुम्हाला तेरा चाळीस तेराचे जे ग्रेड आहे त्याचे रिझल्ट येतील. आणि आता आपण बघूया आणि हे प्रत्यक्षात बघून दाखवतो त्याचे. हा युरिया साहेब शेतकरी मित्रांनो घेतला आठशे ग्रॅम, फॉस्फरिक आपण हा दोन लिटर आहे परंतु चार किलो आहे, आदित्य बिर्ला कंपनीचा आहे. आणि हा पोटॅशियम हायड्रॉक्साईड किती आला आपला सहाशे ग्रॅम. चला घ्या सहा लिटर पाण्यामध्ये डायरेक्ट पॉज करा, त्यामध्ये हा चालू करा, तेवढं घ्या. युरिया आपण सहा लिटर पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे. पॉज करा तिथं. आता. हा तर युरिया विरघळ आहे, हा युरियाचं कलर होता त्यामुळे थोडासा युरियाला जो आहे लाल कलरचा युरिया होता आलेला आहे, तर हा युरिया विरघळ आहे आता. हा आता आपण काय केलंय, फॉस्फरिक ऍसिड आपलं युरियाच्या ज्या पाण्यामध्ये आपलं युरिया विरघळून घेतलेला आहे त्याच्यात आपण फॉस्फरिक ऍसिड टाकून घेतोय. बघा अगोदर शेतकरी बांधवांनो तुम्ही जास्त आगाऊपणा करायला काय होते वगैरे काय नाही, पहिल्यांदा युरिया विरघळून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड टाकायचा आहे, म्हणजे तुमचा युरिया पूर्ण. नाहीतर काय होतंय की आपण फॉस्फरिक अगोदर टाकतोय मग नंतर युरिया टाकला की त्यात विरघळत लवकर नाही. चला हे आपलं ज्याच्यामध्ये युरिया आणि फॉस्फरिक टाकलेलं आहे सोल्युशन कसे आहेत, ते गार आहेत युरिया आणि फॉस्फरिकचे सोल्युशन. आणि जे दुसरं दोन हायड्रॉक्साईड त्यात टाकायचं आहे.
आणि काठीनं चांगला हलवून घ्यायचं आहे. खळ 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 आवाज काय विरघळून घ्यायचा. बघा अशा वाफा यायला लागलेल्या आहेत. आता ह्या दोन लिटर पाण्यामध्ये जे आपण हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड सातशे ग्रॅम हे आपण काय करायचं आहे, ज्यामध्ये युरिया आणि फॉस्फरिक ऍसिड विरघळलेलं द्रावण आहे, जे पाणी आहे त्याच्यामध्ये हे दोन लिटर पाणी ज्याच्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड विरघळलेलं आहे ते ओतायचं आहे. ते असं बघा थोडं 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 शेतकरी बांधवांना वतायचं आहे. तुमचं तेरा चाळीस तेरा सोल्युशन तयार होतं. अक्षर दहा ते पाच सगळं मटेरियल थंड होतं. आता बकेट जर बघितले आपण Phosphorus आणि पोटॅशियम, आता हे आपलं जे तेरा चाळीस तेरा झालेलं आहे याचा पीएच बघूया आपण. याचा पीएच याचा पीएच आलाय दोन. किती आलाय बघा, किती पीएच आहे दोन. याच्यामध्ये तुम्हाला आता जे काही शास्त्र सांगतात ना, ज्याचा दोन पीएच आहे वॉटर सोल्युबल म्हणून तुम्ही जीवाणू पण देऊ शकता की नाही, ही जमिनीला घातक आहे का? ह्याचा जर